Jai Bhim. Subscribe BHIM Vichar channel on YouTube.
जय भीम मित्रांनो, भीम विचारमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. काँग्रेसबरोबर होणाऱ्या आघाडीची वाट न पाहता Bharipa, A I M I M आणि वंचित बहुजन आघाडी यांनी आगामी लोकसभा निवडणुकीच्या हिशोबाने आपल्या प्रचाराला सुरुवात केली आहे. सहा जानेवारी ते वीस फेब्रुवारी दरम्यान बाळासाहेब आंबेडकर आणि असदुद्दीन ओवैसी यांच्या संपूर्ण महाराष्ट्रात संयुक्त सभा होतील. जसे की आपण बघू शकता मॅपमध्ये सहा जानेवारीला सांगली येथे वंचित बहुजन आघाडीची पहिली सभा आहे. त्याच्यानंतर बाबासाहेब आंबेडकरांनी जेथे मंदिर सत्याग्रह केला त्या नाशिकमध्ये तेरा जानेवारीला वंचित बहुजन आघाडीची सभा आहे. येथे लाखोंच्या संख्येने बहुजन वर्ग उपस्थित राहू शकतो. तसेच यानंतर सोळा जानेवारीला आपण बघू शकता यवतमाळ येथे वंचित बहुजन आघाडीची सभा आहे. येथे सुद्धा बहुजन वर्ग, मुस्लिम वर्ग मोठ्या संख्येने आहे. त्यानंतर अमरावती येथे वीस जानेवारीला वंचित बहुजन आघाडीची सभा आहे. तर यवतमाळनंतर अमरावती असे दोन्ही सभा जवळजवळ पूर्ण होतील येथे. त्याच्यानंतर चंद्रपूर येथे वंचित बहुजन आघाडीची सभा आहे बावीस जानेवारीला. चंद्रपूर नंतर पंचवीस जानेवारीला सातारा, जे राष्ट्रवादी काँग्रेसचा बालेकिल्ला आहे, येथे वंचित बहुजन आघाडीची सभा राहील. त्यानंतर सत्तावीस जानेवारीला कल्याण, मुंबईच्या जवळ, सॉरी इथे मॅपमध्ये कल्याण आहे नाही, त्यामुळे इथे कल्याण येथे सभा आहे, दाखवू शकलो नाही. त्यानंतर पिंपरी चिंचवड येथे अठ्ठावीस जानेवारीला वंचित बहुजन आघाडीची सभा आहे. मॅपमध्ये पिंपरी चिंचवड अवेलेबल नाही येथे, ते पुण्याजवळ आहे ते. त्यानंतर एक फेब्रुवारीला जालना येथे वंचित बहुजन आघाडीची सभा आहे. तसेच चार फेब्रुवारीला लातूर येथे वंचित बहुजन आघाडीची सभा आहे. आपण बघू शकता लातूरच्या जवळच पाच फेब्रुवारीला हिंगोली येथे वंचित बहुजन आघाडीची सभा असेल. येथे सुद्धा बहुजन वर्ग मोठ्या संख्येने आहे. त्यानंतर सात फेब्रुवारीला गोंदिया येथे वंचित बहुजन आघाडीची सभा असेल आणि बारा फेब्रुवारीला महाराष्ट्राचे दक्षिणेकडचे टोक म्हणजे कोल्हापूर येथे आपण बघू शकता वंचित बहुजन आघाडीची सभा आहे.
तसेच वीस फेब्रुवारीला बुलढाणा येथे वंचित बहुजन आघाडीची सभा राहील. तर आपण बघू शकता सहा जानेवारी ते वीस फेब्रुवारीपर्यंत संपूर्ण महाराष्ट्रात वंचित बहुजन आघाडीच्या सभा असतील. याच्यानंतरचं पुढचं वेळापत्रक लवकरच वंचित बहुजन आघाडीकडून येईल. तोपर्यंत तुम्ही सर्वांनी पाहत राहा भीम विचार. जय भीम, जय भारत.